तर मंडळी पाहू शकता कोलबी आणि केवल्याचे कालवण कसे झणझणीत झालेले आहे. तर मंडळी आपण आज बघणार आहोत कोलबी आणि केवल्याचे कालवण कसे तयार करायचे. तर नमस्कार मंडळी, मी पंकिता पाटील तुम्हा सगळ्यांचे माझ्या स्वाद आगरी कोल्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत कोलबी आणि केवल्याचे कालवण कसे करायचे. तर मंडळी आजच्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य कोलबी घेतलेली आहे आपण आणि हा केवला घेतलेला आहे. हा केवला फक्त पावसाळ्यातच येतो, पावसाळ्यात 3 महिनेच फक्त येतो, वर्षभर ही भाजी येत नाही. ही भाजी अशी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. कोळंबी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही केवल्याची भाजी बारीक कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सुकं खोबरं वाटलेलं घेतलेलं आहे, चिंचेचा कोळ, चिंच पाण्यात भिजत टाकलेली आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, मीठ, हळद, आपला आगरीकोळी मसाला, बारीक कट केलेली कोथिंबीर. तर मंडळी आपण गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे आणि पाहू शकता हा लसूण आपण ठेचून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण त्याच्यात ठेचलेला लसूण टाकत आहोत. तो छानपैकी परतवून घ्यायचा, छान असा गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा. लसूण आपला थोडा थोडासा गोल्डन होत चाललेला आहे. त्यामध्ये आता आपण 1 चमचा हळद ॲड करूयात. हळद परतवून घेऊयात. आता आपण 1 चमचा आपला आगरीकोली मसाला ॲड करूयात, तो सुद्धा आपण परतवून घेऊयात. आता त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली साफ केलेली कोलबी ॲड करूयात. कोलबी मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात, परतवून घेऊयात चांगली. कोलबी आपली आता छान अशी मसाल्यामध्ये परतवून झालेली आहे. त्यामध्ये आता आपण थोडासा गरम पाणी ॲड करूयात.
गरम पाणी ॲड केल्याच्यानंतर आपण कोलबी 5 मिनटं उकाळा येईपर्यंत वाफेवर ठेवूयात. कोलबीला छानपैकी असा उकाला आलेला आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असा उकाला आलेला आहे. आता आपण अजून 5 मिनटं झाकण देऊन एक वाफ काढूयात. वाफ काढायसाठी आपण ताटावर थोडंसं पाणी ठेवूयात. आता आपली कोलबी थोडीफार शिजत आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त उकाळ आलेला आहे. आता आपण त्याच्यात बारीक कापलेला केवला ॲड करूयात. केवला ॲड केल्याच्या नंतर आपण कोलबी आणि केवल्याला मिक्स करून घेऊयात. छान असं मिक्स करून घेऊयात. छान असं मिक्स करून घेऊयात आपण केवळा आणि कोलबी. त्यामध्ये थोडंसं आपण गरम पाणी ॲड करूयात. जे झाकणावर आपण गरम पाणी दिलेलं तेच आपण ॲड करूयात. आता आपण उकाळा घेऊयात एक आणि 10 मिनिटासाठी केवळा शिजत ठेवूयात, कारण की केवळा शिजायला थोडे 10 मिनिटं तरी लागतात. पुन्हा एकदा आपण त्याच्यावर झाकण देऊन ताटावर पाणी ठेवूयात. आता आपण झाकण काढून बघूयात, आपला केवला बऱ्यापैकी शिजलेला आहे. पाहू शकता तुम्ही, केवळा थोडा थोडा शिजलेला आहे, अजून थोडा शिजायचा बाकी आहे. 10 ते 15 मिनटं लागतात त्याला शिजायला. आता आपण त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ ॲड करूयात. चिंच आपण ही भिजत घातलेली वाटून घेतलेली आहे, ते ॲड करूयात. ते ॲड केल्यानंतर परत आपण एकदा मिक्स करून घेऊयात चमच्यानी. सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे रस्स्याला मस्तपैकी. आता आपण सुकं खोबऱ्याचं वाटण ॲड करूयात. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर पाहू शकता मंडळी, कालवणाला कसा घट्टपणा आलेला आहे वाटण टाकल्यामुळे. आपण थोडंसं पाणी ॲड करूयात त्याच्यामध्ये. पाहू शकता कसं एकदम छानपैकी कालवण झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करूयात चवीनुसार.
छानपैकी कालवणाला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यावर 5 मिनिटासाठी वाफेसाठी झाकण देऊयात आणि आपला केवला रेडी झालेला आहे. कोलबीमध्ये केवला छान असा लागतो. ही भाजी फक्त पावसाळ्यातच येते. आता आपण कोथिंबीर ॲड करूयात. तर बघू शकता तुम्ही कालवणाला कसं टेक्स्चर आलेलं आहे, छान असं दिसत आहे. खायला सुद्धा एकदम भारी लागेल. बघू शकता कोलबी पण शिजलेली आहे, केवला पण शिजलेला आहे. तर फायनल लुक तुम्ही बघू शकता कसं झालेलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.